हर हर महादेव. मी Gaju Thakare, वसा गडचिरोली महाराष्ट्र ते अयोध्या काशी विश्वनाथ आणि चारधाम यात्रा संपूर्ण करणार आहोत. आणि माझी यात्रा कालपासूनच चालू झाली. आजचा माझा दुसरा दिवस. हर हर महादेव.
घरून निघायच्या पहिला देवाची पूजा वगैरे केला आणि मग घरून निघाला. घरून निघाल्यावर घरचे फोटो काढलो. बाबा चेहरा उतरल्यासारखा होता. मग मेवना होता घरी, त्यालाच चल म्हणलो, नेऊन दे म्हणलो पोरल्यावर. तो म्हणला मलाच चलव गाडी, तर मीच चालवायला लागलो. आणि ते पोरल्या जाता जावालाच ट्रॅव्हल्स भेटले. हा आमचा गाव, हा एक ठाणेगाव ते आरमोरी जवळचा महादेव मंदिर. हर हर महादेव. मग ट्रॅव्हल्समध्ये आरमोरीत आल्यावर बऱ्यापैकी सीट भेटले. मग डायरेक्ट नागपूर. नागपूरमध्ये ट्रेनमध्ये भयानक गर्दी, उभ्याने ग्वालियर येतपर्यंत मग सीटच नाही भेटली अजिबात. पूर्ण 2, 3, 4, 500 किलोमीटर उभ्यानंच अंग झाली होती पूर्ण. मग भेटली सीट.
आणि मी आत्ता दिल्ली रेल्वे स्टेशनवर आहो.
दिल्लीला तर तसं यायचा कामच नव्हता म्हणा, पण सामान घ्यायचं होतं त्यामुळे यावं लागला.
हा हो आझाद मार्केट. त्या रेल्वे स्टेशनपासून आझाद मार्केट 5 किलोमीटर आहे आणि 5 किलोमीटरचे 150 रुपये होणार.
का या ट्रॅफिक राहते रस्त्यावर भयानकच.
या जायचे 300, म्हणजे डायरेक्ट अयोध्याची तिकीट.
आणि एक टॅक्सीवाला 150 रुपये म्हणा, निव्वळ न्यायचे 5 किलोमीटर.
चला फायनली झाला सगळं सामान घेऊन, आता चाललो अयोध्या. का यार हे गर्दी, घामसुरी मारून टाकलं आणि धराला रिकामा. आणि एकटे का 5 किलोमीटर पैदल, ते हाय भारी सामान धरून काय खरी नाही मजा आहे. दिल्ली ना भाई सच में गाँव वालों के लिए बहुत ही खराब है. जनरल वाला तिकीट नहीं मिल रहा था.
कहाँ जाएगा? कहाँ जाओगे? जनरल वाला टिकट नहीं मिल रहा था तो बस से जा रहा हूँ. बस का हुआ 1200 रुपया, त्या ड्रायव्हरचे 100, तिकीट काढून देणाऱ्याचे 100 आणि आता नाश्त्याला 100, म्हणजे अयोध्या 1500 रुपये. दहाच्या पहिले. दिल्लीतच हो ट्रॅव्हल्समध्ये बसलो आहो. अर्धा पाऊण तास लागल निघायला. उद्या कमसे कम 4 ते 5 वाजत पोहोचू अयोध्या. जय जय श्रीराम. एडिटिंग वगैरे नाही करणार, कारण की ट्रेनमध्ये झोप नाही झाली. झोप वगैरे झाली पाहिजे. असाच फक्त एडिट करून डायरेक्ट असं अपलोड करणार. जय श्रीराम. भेटूया उद्या सकाळी.